नमस्कार. सारंगखेडा यात्रेकडे जिल्हा पातळीवरील वरिष्ठ अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष. नृत्यांगना गौतमी पाटील यांचा कार्यक्रम तांत्रिक कारणाने रद्द. जिल्हा पातळीवरील एकही अधिकारी यात्रेचा आढावा घेण्यासाठी फिरकला नसल्याने आश्चर्य. सारंगखेडा येथील एकमुखी दत्तप्रभूच्या यात्रोत्सवाला सुरुवात होणार आहे. या अनुषंगानं कालपासून दिनांक एकतीस डिसेंबरपासून चेतक फेस्टिवलची सुरुवात झाल्याने यात्रेकरूंची गर्दी होत आहे. तरीही जिल्हा पातळीवरील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी यात्रेच्या पूर्वतयारीचा आढावा घेण्यासाठी दुर्लक्ष करून पाठ फिरवले आहे. चेतक फेस्टिवल निमित्त होणाऱ्या नृत्यांगना गौतमी पाटील यांचा कार्यक्रम तांत्रिक कारणाने रद्द केल्याची माहिती संयोजकांनी दिली आहे. देशात अश्व बाजार आणि चेतक फेस्टिवलमुळे सारंगखेडा यात्रा प्रसिद्ध पावली आहे. दोन ते तीन आठवडे ही यात्रा चालते. राज्यासह अन्य चौदा राज्यातील व्यापारी अश्व खरेदी व विक्रीसाठी येतात. गेल्या वर्षी वीस लाखाहून अधिक यात्रेकरू या यात्रेत सहभागी झाले होते. येणारे भाविक, यात्रेकरू, व्यापारी, खरेदीदार यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने तसेच कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी जिल्हा पातळीवरील सर्वच विभागाचे प्रमुख अधिकारी येथे बैठक घेतात. प्रत्यक्ष पाहणी करून स्थानिक अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करीत असतात. मात्र जिल्हा पातळीवर झालेली बैठकीला वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पाठ फिरवली असल्याने ही बैठक अवघ्या काही मिनिटात आटोपली होती. म्हणून सारंगखेडा येथून गेलेले समितीचे पदाधिकारी व अधिकारी यांच्यात चांगलाच हिरमोड झाला असल्याची माहिती मिळाली होती. या बैठकीत फक्त पत्रकातील माहिती देण्यात आली, इतर कोणत्याही सूचना देण्यात आल्या नाहीत. परंतु वरिष्ठ अधिकाऱ्यांनी यात्रा परिसरात पाहणी करून आवश्यक उपाययोजना करणे आवश्यक होते, परंतु तसे काहीच यावर्षी दिसून आले नाही. म्हणून एकंदरीत जिल्हा पातळीवरील अधिकाऱ्यांनी सारंगखेडा यात्रेकडे पाठ फिरवल्याचे चित्र दिसून आले आहे. मात्र तालुका प्रशासनाकडून खबरदारी घेतली जात आहे. स्थानिक अधिकाऱ्यांनी बैठकीत आढावा घेतला आहे. अडचणीवर मात करण्याच्या दृष्टीने अधिकारी व कर्मचारी नियोजन करत आहेत. गर्दीमुळे अनुचित प्रकार किंवा दुर्घटना टाळण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. Satpuda twenty फोरसाठी नितीन चावडे, शहादा.